मंडळी, सिनेमा असो, क्रिकेट असो किंवा मग राजकारण, यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा बाप आपलं करिअर सेट करतो आणि मग आपल्या मुला मुलींचं करिअर सेट करण्याच्या मागे लागतो. आता सध्याच्या घडीचा विचार केला तर विधानसभेची धामधुमी चाललेली असताना प्रस्थापित नेते मंडळी सुद्धा आपल्या नेक्स्ट जनरेशनचं राजकीय करिअर सेट करण्यासाठी त्यांना मैदानात उतरवण्याची तयारी करत आहे. त्यामध्ये मग काँग्रेस पक्षाचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे, शरद पवार यांच्या कन्या सुप्रियाताई सुळे, गोपीनाथ मुंडे यांच्या दोन्ही मुली पंकजा आणि प्रीतम मुंडे, तसेच उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यासारखी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. म्हणूनच मग काही प्रस्थापित नेत्यांची जी नवीन पिढी सध्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आपली पहिली इनिंग खेळण्यासाठी मैदानात उतरणार आहे, त्यामध्ये कोण नेते आहेत आणि त्यांची कोण मुलं ही नवीन इनिंग खेळण्यासाठी मैदानात उतरणार आहेत याचाच आपण आढावा घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं vishaych bhari. मंडळी, दोन हजार चोवीस Vidhan Sabha निवडणूक अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपली असताना प्रस्थापित नेते मंडळी आपल्या नेक्स्ट जनरेशनचं भाग्य राजकारणात आजमावण्याची शक्यता आहे. घराणेशाहीला वरचेवर कितीही विरोध होत असला तरी महाराष्ट्रात राजकीय वारसदारांना संधी दिली जाण्याची एक परंपराच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. वाशिममधील कारंजाचे दिवंगत आमदार राजेंद्र पाटणी यांचे पुत्र ज्ञानक आता आपल्या मतदारसंघात सक्रिय झाले आहेत. राजेंद्र पाटणी हे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षाकडून निवडून आलेले होते, परंतु तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांचं दीर्घ आजाराने निधन झालं. यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुतणे ज्ञानक यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. यानंतर दुसरं नाव आहे काँग्रेसचे दिवंगत नेते डॉक्टर श्रीकांत जिचकर यांचे पुत्र याज्ञवल्क्य जिचकर यांचं. त्यांनी सध्या काटोल मतदारसंघात आपला संपर्क वाढवलाय. माजी मंत्री अनिल देशमुख हे दक्षिण पश्चिम नागपुरात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विरोधात लढले, तर त्यांचे पुत्र सलील हे काटोलमधून शरद पवार गटाकडून देखील लढतील अशी शक्यता आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये जिचकर की देशमुख आघाडीकडून कोणाला संधी मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं असेल. यानंतर माजी मंत्री नितीन राऊत यांचे पुत्र कुणाल राऊत हेही सज्ज आहेत. युवक काँग्रेसच्या कोट्यामधून तिकीट द्या असं विधान केल्यामुळे कुणाल राऊत यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा होते, परंतु अजून ते कोणत्या मतदारसंघामधून निवडणुकीला सामोरे जातील या बाबतीत निश्चित नसल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यातील आरोप असल्यानं सुनील केदार यांच्यावर सर्वोच्च न्यायालयानं सहा वर्ष निवडणूक लढवण्यास बंदी घातल्यामुळे त्यांच्या कन्या ही निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. यानंतर पुढील नाव आहे दक्षिण नागपुरात माजी मंत्री असलेल्या विलास मुत्तेमवार यांचे पुत्र विशाल यांचं. काँग्रेसतर्फे सध्या त्यांची दावेदारी आहे. सध्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार मोहन गोपाळराव मते हे पुन्हा निवडणूक लढवण्यास भाजपाकडून इच्छुक असल्यानं इथे कडवी झुंज पाहायला मिळणार आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी या गेल्या सात ते आठ वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत. त्या दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ह्या चंद्रपूरमधून लढवण्यास इच्छुक असल्यामुळे त्यांनी सोशल मीडियामधून एक पोस्ट देखील लिहिली होती, परंतु ती जागा विद्यमान खासदार प्रतिभा धानोरकर यांना गेल्यामुळे त्यांना माघार घ्यावी लागली.
त्यामुळे पुन्हा एकदा विधानसभेसाठी त्यांच्या नावाची चर्चा होत आहे. विजय वडेट्टीवार हे ब्रह्मपुरीचे आमदार असल्याने त्यांना चिमूरमधून संधी देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. सध्या चिमूरचे आमदार हे बंटी भानगडिया हे सलग दोन वेळा कमळ चिन्हावर निवडून आलेले आहेत. परंतु विदर्भामध्ये काँग्रेसला मिळालेलं यश बघता बंटी भानगडिया यांना शिवानी वडेट्टीवार ह्या चांगली लढत देऊ शकतात. वाशिम जिल्ह्यातील रिसोडमध्ये माजी मंत्री दिवंगत सुभाष झनक यांचे पुत्र अमित झनक हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. भाजपा तिथे माजी मंत्री अनंतराव देशमुख यांचे पुत्र नकुल देशमुख यांना रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. लोकसभेला मिळालेलं अनुप धोत्रे यांचं यश बघता अनुप धोत्रेंसाठी अख्खा मतदारसंघ एक करणारे नकुल देशमुख यांना येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी तयार केलेल्या कामाचा आणि जनसंपर्काचा किती फायदा होऊ शकतो हे आता येणाऱ्या निवडणुकीतच पाहायला मिळू शकतं. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गेल्या आठवड्यात समाज माध्यमांशी बोलताना सांगितलं की ते बारामतीमधून निवडणूक लढण्यास इच्छुक नसून त्यांच्या जागी त्यांचे पुत्र जय पवार लढणार आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. लोकसभेला झालेल्या पराभवानंतर अजित पवार हे सावध भूमिका घेताना दिसून येत आहेत. त्यामुळे आपला हक्काचा मतदारसंघ आपल्या मुलासाठी सोडून आपली व आपल्या मुलाची जागा फिक्स करण्याची रणनीती दादा आखत असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्या सावध भूमिकेचा फायदा जय पवार यांना किती होतो व लोकसभेसाठी केलेल्या प्रचारात जय पवार यांनी आपला किती जनसंपर्क निर्माण केलेला आहे यावरून बारामती विधानसभेतील गणितं ठरणार आहेत. यानंतर पुण्याच्या कसबा पेठ मतदारसंघात माजी खासदार दिवंगत गिरीश बापट यांच्या सून स्वर्धा बापट आणि मुक्ता टिळक यांचे पुत्र कुणाल टिळक यांचं देखील नाव समोर येत आहे. त्यामुळे भाजपा कोणाला संधी देणार यावर कसबा विधानसभा मतदारसंघातील राजकीय गणितं स्पष्ट होतील. पुढील नाव आहे इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांचं. ते सध्या भाजपाला रामराम ठोकून शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. दत्तात्रेय भरणे हे अजित पवार यांच्याबरोबर युतीमध्ये सामील झाल्याने इंदापूरची जागा ही अजित पवार गटाला सुटण्याची शक्यता असल्यानं हर्षवर्धन पाटील किंवा त्यांच्या कन्या अंकिता पाटील ह्या शरद पवार गटाकडून लढणार असल्याचं बोललं जात आहे. अंकिता पाटील ह्या गेल्या काही वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान अंकिता पाटील यांनी काही झालं तरी आम्हीच इंदापूरमधून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर लगेचच दत्तामामा भरणे यांनीही काही झालं तर मी सुद्धा इंदापूरमधूनच निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे सध्या शरद पवार साहेबांच्या संपर्कात असून ते भाजपा की शरद पवार गट कोणत्या पक्षाकडून विधानसभेला सामोरे जातील हे पाहावं लागेल. एकूणच युतीच्या जागा वाटपामध्ये इंदापूरची जागा कोणाला मिळते यावरून इंदापूरची राजकीय गणितं स्पष्ट होतील. तसेच सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोटमध्ये माजी राज्यमंत्री सिद्धराम मेहत्रे यांच्या कन्या शीतल, माढामध्ये आमदार बबनदादा की त्यांचे पुत्र रणजित सिंह की मग त्यांचे पुतणे धनराज याबाबत अजून उत्सुकता आहे. नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ हे बंडाच्या तयारीत आहेत. तसेच अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया, बीडचे आमदार प्रकाश सोळंकी यांचे पुतणे जयसिंग सोळंकी संदीपान भुमरे यांचा मुलगा विलास भुमरे अशी अनेक प्रस्थापित नेत्यांची मुले, मुली, पुतण्या, सून, नातू यापैकी येणाऱ्या Vidhan Sabha निवडणुकीत कोणाला संधी मिळते व कोण आपल्या नेतृत्वाच्या कौशल्यावर विजय प्राप्त करेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण एकूणच तुम्हाला नेमकं काय वाटतं? कोणत्या का मोठ्या नेत्याचा नातेवाईक आहे म्हणून त्याला उभं राहण्याची संधी मिळावी का? अशामुळे सर्वसामान्य नेतृत्वाला उभं राहण्याची संधी कधी मिळणार याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.